माझे नाव अर्णव दत्तू गांधे आहे. मी तुम्हाला आज माकड हनुमानचा भक्त ही गोष्ट सांगणार आहे. एक होता माकड. हा, तर एका दिवशी आहे ना एक हलीण होती. तर ती आहे ना चाला खात होती बर का. त्याला ना एकदा वाघ आला तिथं आणि सिंह काय म्हटला की आहे ना मला तुम्हाला खायचं आहे. तर ती हलीण काय म्हटली की आहे ना मला पण माझ्या बच्च्याला खाऊ घालायचं आहे. तर वाघ पण म्हटला मला बच्च्याला खाऊ घालायचं आहे. असे दोघी आहे ना पळायला लागले बरं का. तर आहे ना वाघ आहे ना पळत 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 त्यांचा पिछा करत होता. तर ते एका दगडाच्या पाठीमागं लपले. तर आहे ना हलीण काय म्हटला हलिणीला की तू जाय म्हणे आणि आहे ना काही घेऊन आण म्हणे, मी तोपर्यंत इथंच थांबतो म्हणे. हा, तर आहे ना वाघाने त्याला पाहून घेतलं आणि खाऊन टाकलं. मग अशी आहे ना सभा भरली बर का. मग तो माकड काय म्हटला की आहे ना मी नका जाऊ म्हणे. मग शेर सिंह हरिण म्हटली की आहे ना आम्हाला आहे ना हे जंगल सोडून जायचंय म्हणे. मग माकड काय म्हटला की आहे ना सोडून नका जाऊ म्हणे, नका जाऊ. तर ते काय म्हणे की आहे ना आम्हाला जायचंय म्हणे, मी एक युक्ती सुचवतो म्हणे. त्यांनी सांगितली युक्ती बर का. लोंबली पण तिथे येऊन आहे ना बघत होता बर का. त्यांनी ऐकलं आणि त्यांनी सगळं वाघाला सांगून दिलं सिंहाला, हा बर का. मग ते आले आणि त्याला आहे ना लाली योगी लावून आहे ना मालायचं शोधत होते. तितक्यात आहे ना वाघाने आहे ना म्हणे मला आहे ना मालायचं शोधत होते का म्हणे तुम्ही. मग आहे ना माकडाने आहे ना माकडाची युक्ती म्हणून त्यांनी आहे ना पाहिलं की आहे ना म्हणे या लोंबडीचंच काम असेल म्हणे हे. हा, तर त्यांनी आहे ना त्यांनी जे सांगितलं होतं ना ते नाही दुसरंच सांगून दिलं की आहे ना म्हणे की तो लोंबडी आहे ना लई चतुर आहे म्हणे. त्यांनी आहे ना आम्हाला आहे ना सांगितलं नव्हतं म्हणे की आहे ना आम्ही आहे ना मी सभा देतो, त्यांनी आहे ना आपलंच हे करून घेतलं होतं आणि तुम्हाला सांगितलं होतं म्हणे. मग असं का म्हणे. मग वाघ काय म्हटला म्हणे की त्याला खातो म्हणे मी आता. मग त्यांनी खाल्लं बर का. आणि मग आहे ना सगळी उद्या परत सभा भरली बर का. मग आहे ना सगळे म्हणाले तिथं वाघ आला सभेमध्ये. मग आहे ना वाघ काय म्हटला की आहे ना म्हणे की आहे ना तुम्ही आहे ना का तुम्हाला जर आहे ना तुमची जान वाचवायची असली म्हणे तर आहे ना ह्या माकडाला इथं सोडून तुम्ही पळून जाशाल म्हणे. मग ते म्हटले चालेल. मग ते पळून गेले बर का आणि माकडाला इथंच लावून दिलं. माकड काय म्हणे, ए मित्रांनो थांबा म्हणे थांबा. मग कोणीच ऐकत नव्हतं, त्यांना जान वाचवायची होती म्हणून ते पळून गेले.
मग तो पळत पळत तो पण आहे ना हनुमानच्या एका मूर्तीजवळ पोचला बरं का. मग ती हनुमानची मग आहे ना वाघ थोडा दुरीवर होता. तो काय म्हटला की म्हणे की आता ही मूर्ती काय करू शकेल म्हणे, तुला मला काय मारू शकेल का म्हणे. मग तिथून आहे ना हनुमान आहे ना बाहेर आले आणि मग हनुमाननी गदा फेकली आणि मग त्याची आहे ना त्याला मारलं बरं का. गदा त्यांनी आहे ना परत आणली आणि वाघ पळून गेला. आणि अशी ती आहे ना जंगल चांगलं राहायला लागलं. धन्यवाद.